नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
मंडळी, सस्नेह, जय ज्योती, जय भीम, जय शाहू, जय जिजाऊ, जय संविधान. आज मला आपल्याशी नाही बोलायचं, आज मला आपली मदत हवी आहे. मला मदत याच्यासाठी हवी आहे की मला ज्या व्यक्तीला बोलायचं आहे त्या व्यक्तीपर्यंत माझा निरोप पोचवायला आपण मदत करा. खरं तर कदाचित मी फोन उचलून त्यांना बोलू शकेल, मी त्यांना थेट पत्र लिहू शकेल, परंतु त्यांच्यापर्यंत हा निरोप जाताना हा निरोप तुमच्यासारख्या सगळ्या असंख्य लोकांच्या माध्यमातनं लाखो लोकांकडून तो निरोप त्यांच्यापर्यंत जावा आणि लाखो लोकांनी तो निरोप पोचवता पोचवता स्वतः विचार करावा म्हणून मला हा निरोप पोचवायचा आहे. प्रिय भूषण गवईजी, तुम्ही न्यायव्यवस्थेच्या सर्वोच्च पदावर आहात. या देशाची जी संविधानिक लोकशाही आहे, जी संसदीय लोकशाही आहे, ज्या संसदीय लोकशाहीमध्ये अनेक कायदे केले जातात, त्या कायद्यांचा नेमका अर्थ लावायचा आणि ते कायदे संविधानिक चौकटीमध्ये बसतात की नाही हे ठरवण्याचा सर्वोच्च अधिकार असणारी जी खुर्ची आहे त्या खुर्चीत तुम्ही बसताय. पण प्रिय भूषणजी, माफ करा, मला मात्र असं वाटतंय की खरं तर एवढ्या मोठ्या खुर्चीत बसणं म्हणजे किती भूषणाची बाब, अगदी तुमच्या नावाप्रमाणेच ही भूषण बाब असली पाहिजे, पण मला ती तशी वाटत नाहीये. मला असं वाटतंय की तुम्ही काहीतरी पाप केलंय. मला असं सातत्याने वाटतंय की तुम्ही पापी आहात. तुम्ही फार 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 मोठं पाप केलंय भूषणजी. <laughs> माझ्या आजोबांनी मला एक संस्कार केला. लहानपणापासून आजोबा जे मला कबीरांचे दोहे सांगत होते, त्यामध्ये आजोबांनी एक दोहा सांगितला होता, जाती न पूछो साधू की पूछ लीजियो ज्ञान, मोल करो तलवार का पडी रहने दो म्यान. की एखाद्या चांगल्या माणसाची जात विचारली जाऊ नये, त्याला त्याचं ज्ञान विचारलं पाहिजे. म्यान सोन्याची आहे, हिऱ्याची आहे, मोत्याची आहे की काय याच्यावरून नाही, तर तलवार किती धारदार आहे हे जास्त महत्वाचं आहे. अगदी मराठीत सुद्धा सांगितलं गेलं की नदीचं मूळ आणि ऋषीचं कुळ विचारायचं नाही, पण भूषणजी ऋषीचं कुळ विचारायचं नाही. तुम्ही पापी आहात भूषणजी, तुम्ही ऋषी नाही आहात. भूषणजी, तुम्ही कसं विसरताय? किंवा इथली बाकीची सगळी लोक कसं काय विसरतायत? कदाचित ती विसरली नाहीयेत भूषणजी, ती विसरली नाहीयेत म्हणून तर ही घटना घडतीये. ते विसरले असते आणि त्यांच्या एवढंच लक्षात राहिलं असतं की तुम्ही एका सर्वोच्च पदावरची व्यक्ती आहात तर कदाचित काहीच घडलं नसतं. पण त्यांच्या हे पक्क लक्षात आहे की तुम्ही नेमके तुमचं कुळ मूळ काय आहे, तुमच्या कुळामुळाची त्यांना जास्त जास्त चिंता आहे. आणि म्हणून म्हटलं की तुम्ही पापी आहात. तुम्ही पापी यासाठी आहात की तुम्ही एका शूद्र जातीत जन्म घेतलाय. ढोर गवार पशु शूद्र नारी सब ताडन के अधिकारी, की ज्यांना कायम प्रताडितच केलं पाहिजे, अपमानितच केलं पाहिजे, ज्यांचा मान सन्मान करूच नये, ज्यांना ज्ञानार्जनही करायला देऊ नये, अशा समूहातनं जी व्यक्ती येते ते तुम्ही. सांगा बरं, किती मोठं पाप आहे. पाप केलं तुम्ही अशा जातीत जन्माला येऊन. आणि बरं त्याच्यात पुन्हा पुढचं पाप केलं तुम्ही की बरं नुसते तेवढ्या जातीत जन्माला आला नाही तर शिकलात. मुळात शिकायचा अधिकार होता का तुम्हाला? तुम्हाला काहीच शिकायचा अधिकार नव्हता, तरी का शिकलात तुम्ही? आता हे ट्रोलिंग करणारे जे लोक ज्या पद्धतीने चित्र दाखवतात ना भूषणजी, वाईट वाटतं आम्हाला. मी तर भटक्या विमुक्तातली आहे, पण वाईट वाटतं की या देशातली एकूण जी व्यवस्था आहे, या देशातली जी सोकॉल्ड प्रस्थापित लोकांनी प्रस्थापितांच्यासाठी प्रस्थापित केलेली व्यवस्था आहे, ती व्यवस्था भूषणजी तुम्हाला किंवा तुमच्यासारख्या असंख्य आलेल्या, माझ्यासारख्या असंख्य आलेल्या लोकांना कधीही स्वीकारणार नाही, ती स्वीकारू शकत नाही. आणि काहींनी स्वीकारण्याचा प्रमाद जरी केला तरी एक असा वर्ग तयार होतो की स्वीकारण्याची कुवत आणि दानत दाखवणाऱ्या लोकांना सुद्धा ते प्रसंगी मारायला कमी करत नाही, ते त्यांच्या हत्या करायला कमी करत नाही. मग विचार गोविंद पानसरेंचा असो, विचार गौरी लंकेशांचा असो की विचार दाभोळकरांचा असो. भूषणजी तुम्हाला माहिती आहे, मुंबईतही अशीच घटना घडली. एका व्यक्तीने पुस्तकं दिली आणि ती पुस्तकं एक नर्स लगेच फेकून देते. काय तर तिचं असं म्हणणं की ही पुस्तकं आमच्या विरोधातली पुस्तकं आहेत. त्या बिचारीने ती पुस्तकं वाचली का नाही तिलाच माहीत नाही. देशाचे दुश्मन किंवा मर्दहो नाके कापून घ्या ही पुस्तकं, देवळाचा धर्म, धर्माची देवळे ही पुस्तकं, ज्या पुस्तकांनी एक असा काळ आला की या महाराष्ट्रातल्या त्या कालखंडाला रिनायसन पिरियड असं म्हटलं गेलं, प्रबोधनाचा कालखंड म्हटलं गेलं. त्या तो प्रबोधनाचा कालखंड ज्यांच्यामुळे तयार झाला त्या पुस्तकांना फेकून देण्याची हिमाकत एक महिला करते.
तिने ती पुस्तकं वाचावीत की नाही वाचावीत हा मुद्दाच नाहीये. पृथ्वीचा आकार केवढा, ज्याच्या त्याच्या डोक्या एवढा, तिला नाही वाचावीशी वाटली, तिनं नाही वाचली, सोडून द्या विषय. पण भूषणजी ती पुस्तकं तोंडावर फेकून मारायची हिंमत ठेवते. हालाकी नंतर राजकीय दबाव आल्यावर ती माफी वगैरे मागायचं नाटक करते, पण त्याला काही अर्थ नाही. बूंद से गई सो हौद से नहीं आती. घटना घडून गेली. भूषणजी, तुम्ही ज्या दिवशी पदाची शपथ घेतली ना त्याही दिवशी तुमच्या अभिनंदनाचा ज्या पद्धतीने चर्चा किंवा गवगव व्हायला होतो पाहिजे होता, किंवा आपण पहिल्यांदा महाराष्ट्रात आलात आणि महाराष्ट्रात सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायाधीशांना एका प्रोटोकॉल प्रमाणे जो सन्मान बहाल करणं अपेक्षित होतो तो सन्मान या महाराष्ट्र सरकारने आपल्यासाठी बहाल केला नाही. तेव्हाही मला असं वाटून गेलं की तुम्ही पापी आहात, तुम्ही पापी आहात म्हणून तर तुम्हाला महाराष्ट्र सरकारने नाही दिला ना तो सन्मान. पण तरीही तुम्ही मोठ्या मनाने, मोठ्या मनाने म्हणण्यापेक्षा सवय झाली या व्यवस्थेकडून आलेले सगळ्या प्रकारचे नकार पचवण्याची सवय झालेल्या समूहातले. वेदनेला जात नसते भूषणजी, पण जातीच्या वेदना असतात. दुःखाला धर्म नसतो भूषणजी, पण धर्माची दुःखे असतात. तुम्हाला ज्या पद्धतीने प्रताडित करण्याचा प्रयत्न केला गेला ना, ही प्रतारणा कुणा एका व्यक्तीच्या संबंधाने नाही वाटली. ही प्रतारणा शिकू पाहणाऱ्या त्या प्रत्येकाची होती, ज्याच्यासाठी विश्वरत्न बाबासाहेबांनी स्वप्न पाहिलं, ज्याच्यासाठी क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांनी हाडाची काडं केली, ज्यांच्यासाठी प्रबोधनकार ठाकरेंनी अनेक पुस्तकं लिहिली, अवघा देह झिजवला, ज्यांच्यासाठी तुकडोजी महाराजांनी असंख्य अभंग लिहिले, जिथे टाहो फोडून चोखा महार सांगत होता, हरी मज पशु कर पक्षी कर पर करू नको महार. भूषणजी, चोखा महार का तसं म्हणत असेल त्याचं कारण आत्ता कळतंय का? की मला हे देवा तू मला प्राणी पक्षी पक्षू काय करायचे ते कर, पण महार करू नको. भूषणजी, तुम्ही पापी आहात, कारण शिकलात, बरं शिकलात तर शिकलात, आणि न्यायदानाचा अधिकार तो तुमचा कसा असू शकतो? तुम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत थांबलं पाहिजे. तुम्ही कायम ओंजळ ओंजळ करून हात जोडून, जसं आत्ता कार्टून मध्ये त्यांनी दाखवलं ना, प्रचंड हिडीसपणे, तसं असलं पाहिजे. पण तुम्ही न्यायदानाच्या खुर्चीत बसलात, तुम्ही अजून एक पाप केलं. भूषणजी, तुमची पापं काही कमी आहेत का?
तुमची किती पाप आहेत की काल सगळा प्रकार झाल्यानंतर प्रस्थापितांनी प्रस्थापितांसाठी तयार केलेली, प्रस्थापित केलेली ही व्यवस्था, या व्यवस्थेतले गुलाम कदाचित बोलणार नव्हते तुमच्याबद्दल. या देशाच्या राष्ट्रप्रमुखाला सुद्धा व्यक्त व्हायला आठ तास लागले. एकशे तीस कोटींचं प्रतिनिधित्व करणारा राष्ट्रप्रमुख जर राष्ट्राच्या बद्दल जे आम्हाला राष्ट्रभक्ती शिकवतात त्यांना जर व्यक्त व्हावंसं वाटत नसेल तर ते कुचकामी आहेत. इथल्या एकशे तीस कोटी लोकांच्या नेतृत्व करायला ते कुचकामी आहे. भूषणजी, इथल्या एकाही टीव्ही चॅनलला आपल्या संदर्भाने चर्चा करावीशी नाही वाटली. विशेष आपण महाराष्ट्राचे सुपुत्र आहात आणि आपण महाराष्ट्राचे सुपुत्र असताना महाराष्ट्रातल्या एकाही मराठी वाहिनीला आपल्यावर एरवी कोणी शिंकलं तरी त्याच्यावर मोठमोठ्या लाईव्ह डिबेट घडवून आणणाऱ्या वाहिन्या भूषणजी आपल्याबद्दल नाही व्यक्त होऊ शकल्या. किती दहशत आहे. <laughs> आणि या दहशतीच्या विरोधात तुम्ही त्या खुर्चीवर बसायचा प्रमाद करताय, पाप करताय तुम्ही. पण भूषणजी, तुमच्या पापांची यादी एवढ्यावर थांबतीये का? एवढ्यावर नाही थांबत तुमच्या पापांची यादी. तुमचं अजून एक पाप आहे, तुम्ही रासू गवईंचे चिरंजीव आहात. फारच स्पष्ट बोलते मी, कारण कुणीतरी बोललं पाहिजे, कुणीतरी रिस्क घेतली पाहिजे. एरवी भूषणजी दुसरं ठीक आहे, बाकीचे कोणी नसते व्यक्त झाले तरी, पण चळवळीतल्या लोकांनी व्यक्त होणं अपेक्षित होतं. चळवळीतले जे राजकीय नेतृत्व करणारे लोक आहेत, सांस्कृतिक चळवळ असेल, साहित्यिक चळवळ असेल, सामाजिक चळवळ आणि राजकीय चळवळ, विशेषतः राजकीय चळवळीचं नेतृत्व करणाऱ्या वेगवेगळ्या फुले शाहू आंबेडकरी प्लॅटफॉर्मवरच्या लोकांनी यावर व्यक्त होणं अपेक्षित होतं भूषणजी. पण रासू गवई गेल्यानंतरही रासू गवईंच्या संबंधाने ज्यांचे कोणाचे मतभेद असतील, काही असेल त्यांचं, ते सगळे किती घट्ट घट्ट रुतलेले आहेत की जणू त्यांच्या पोटी जन्मून तुम्ही पाप केलंय आणि म्हणून तुमच्या संबंधाने घटना घडल्यानंतर आपण हिरिरीने पुढे यावं आणि त्यावर व्यक्त व्हावं असं त्यांना वाटत नाही. एक चंद्रशेखर आझाद पुढे येतात, बोलतात, बाकी कुठे माणसं असतात ही सगळी. भूषणजी, कदाचित आपल्याला असं वाटेल की हे सगळं बोलताना मी जरा जास्त इमोशनल होते का? होय. मला चिंता वाटते या देशाची, या देशातल्या सगळ्या पीडित, शोषित, उपेक्षित लोकांची, जी माणसं ब्र शब्दच काढू शकत नाही, जी माणसं बोलूच शकत नाही.
गेले कित्येक दिवस झाले, गेल्या पाच दहा वर्षांमध्ये ज्याला जितकी गरळ ओकायची असते तो तितकी गरळ ओकतो, विष ओकतो, पण त्याच्या विरोधात साधी एफ आय आर सुद्धा इथं होत नाही. घाबरणारा अजून घाबरून जातो. आमच्यासारखे अजून काही मानसिक अत्यंत कमकुवत असणारे लोक असतात जे ट्रोलिंगला घाबरतात. अरे बापरे, ही बाजू मांडली तर हा ट्रोल करेल, ही बाजू मांडली तर हा ट्रोल करेल. आम्ही सतत हा ट्रोल करेल की तो ट्रोल करेल, याच्या ट्रोलिंग मधनं वाचू की त्याच्या ट्रोलिंग मधनं वाचू, असं म्हणत असं गुपचूप वाट काढत जाणार आहे. आणि अशा सगळ्यांच्या भाऊ गर्दीत तुम्ही प्रतिनिधित्व करायचं म्हणजे पापच की. भूषणजी आपल्यापेक्षा वयाने, ज्ञानाने, अनुभवाने प्रचंड लहान आहे. कदाचित तुमची माझी जातकुळी एक नाही, पण तुमची माझी वेदनेची जातकुळी नक्कीच एक आहे. कारण बाबासाहेब म्हणतात, जो जो कुणी अन्यायाविरोधात लढतो, जो जो कुणी अन्यायाच्या विरोधात उभा राहतो, जो जो कुणी इथल्या दबलेल्या, पिचलेल्या, शोषित, पीडित, वंचितांचा आवाज होऊन उभा राहतो, तो तो बाबासाहेबांचा अनुयायी असतो. कधी योग आला तर भेटूया. खरं तर मला हे सगळं तुम्हाला फोनवर बोलताही येऊ शकेल कदाचित, मी तुम्हाला पत्रही लिहू शकेल कदाचित, पण मला तुम्हाला हे लाईव्ह पोचवायचं होतं. तुमच्यापर्यंत पोचावं ही अपेक्षा आहे. काळजी घ्या. फार कष्टाने तिथपर्यंत पोचलाय. बाकी कुणालाही नसला तरी तुमच्या आईला आणि माझ्यासारख्या बहिणीला या गोष्टीचा नक्की सन्मान आणि स्वाभिमान असेल. जय भीम.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.